Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार, सगळं स्वयंपाक वगैरे झाला होता, जेवण वगैरे आमचं झालं होतं आणि मी आत्ता करते कपाट साफ. तर याच्यामध्ये तर असं काय काम करत असलं मध्ये मध्ये मला केलं की माझं लय डोकं फिरतं. एकतर मी बुक सगळं व्यवस्थित बघून काढत होते एका साईडला आणि ह्यांचं परत मिक्स करायचं चाललेलं, त्यामुळं डोकं फिरत होतं माझं. आणि पसारा आधीच आराध्याला म्हणत होते की थांब जरा, नंतर सगळं मी काढेन व्यवस्थित बुक्स एक एक आणि ठेवेन. तर तिनं अगोदरच सगळं मिक्स केलेलं, सगळ्या बुक्स काय काय होतं ते सगळं एकात काढून पसारा बसलेली. आणि बघा चाललंय, हे असू दे मम्मी, ते असू दे, हे लागल मम्मी, ते लागल, जे लागणार नाहीत बुक्स वगैरे ते पण असू दे असू दे म्हणत होती. आणि उगाच कपाटामध्ये गर्दी राहते. आणि आता बुक्स अजून आराध्याचं जर फर्स्टला गेली त्याच्यामुळं बुक्स तिच्या वाढणार आहे, ती ट्युशनच्या वेगळ्या असणार आहेत, स्कूलच्या वेगळ्या आणि आधीच्या पण वेगळ्या असणार आहेत. त्याच्यामुळे बॅग्स आणि हे सगळं ठेवायला जागा पाहिजे कपाटात. त्यामुळं माझं सगळं व्यवस्थित बघून रद्दी काढायची चाललेली. आणि आपण जेव्हा बुक्स वगैरे घेतो तेव्हा एवढं पैसे जाते ती काय बोलायचंच नाही. आणि रद्दीला जेव्हा काढतो रद्दी तेव्हा एकासुद्धा बुकचं मला वाटतं पैसे येत नसतील, एवढा कमी याच्यामध्ये आपल्याला देतात. तर I think दोन तीन किलो रद्दी निघाली होती, तीन किलोच्या वर असेल. तर फक्त तीस रुपयेच दिलेले त्या भंगारवाल्याने. तर असं असतं, एकाच बुकचं पैसे मिळाले म्हणता येईल, त्या बी छोट्या वहीचं पैसे मिळाले. तर आपण घेताना किती पैसे जातात आणि विकताना त्याचे काहीच किंमत राहत नाही. तर काढली सगळी रद्दी, जे काय काय होतं लागणार होतं ते ठेवलं. माझ्या मेहंदीचं म्हणजे ज्या बुक्स होत्या मेहंदीला क्लासला मी जायचे त्या ठेवल्या, कारण त्या लागतात आधीमध्ये, त्याच्यामुळे त्या ठेवल्या. आणि सगळं पेन्सिलचे बॉक्स, कुठं कवर जुने, स सगळं काय काय स्टेपलर वगैरे सगळं आराध्यानं ना सगळं इकडं तिकडं व दररोज डेली काय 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 बनवायची ना ती, तर इकडं तिकडं टाकलेलं. आणि मग आता स्कूलच्या टायमिंगला नेमकं ते सापडत नाही, कवर वगैरे घालायला लागतात, स्टिकर्स जे काय काय आहे ते म्हटले व्यवस्थित एका साईडला ठेवावं. कलर्स सगळं जे काय आता कलर्स पण नवीन मिळणारच दोघांना, पण जे जुने कलर्स आहेत ते घरी वापरायला, घरी ते ड्रॉइंग करत बसतात, मग स्कूलच्या स्कूलला होतात आणि जुने घरी वापरले तरी चालतात, मग ते एका पॅकेटमध्ये भरून ठेवले. असं सगळं सामान जे होतं ते सगळं व्यवस्थित कपाटातलं काढलं, रद्दी काढली आणि बॅग वगैरे ठेवायला सगळं व्यवस्थित जागा करून घेतली. त्याच्यानंतर वरचे जे ड्रॉवर होते ते पण व्यवस्थित साफ करून ठेवले, कारण मग असतं काय बाय वरच्या ड्रॉवरमध्ये, एका ड्रॉवरमध्ये रिमोट वगैरे ठेवते सगळे, एका ड्रॉवरमध्ये बिलं असतं आपलं, लाईट बिल, पाणी बिल जे काय असेल ते. तर एका ड्रॉवरमध्ये स्कूलचं यांच्या पावत्या वगैरे हे ते ठेवलेलं आहे, असं काय काय आहे. तर मग ते पण ड्रॉवर साफ करून घेतले. आणि या साईडच्या बंद दिसतोय दरवाजा, तिथे असतात कपडे रेग्युलर यूजची. तर ती मी गावावरून आले तेव्हाच नीट ठेवलेली, आता परत ती नीट ठेवायला लागणार आहेत कारण खूप विस्कटलेत. तर आराध्या पोटात असताना जे सोनोग्राफी केलेली होती त्याची फाईलसुद्धा मला सापडली, कपाटामध्ये होती, म्हणजे मीच ती ठेवलेली, आराध्याला पण दाखवलेली, म्हणलं तू होती पोटात तेव्हाचं. तर मी फाईल आपल्याला कोणती पण कागदपत्र असे लावायला लागतात म्हणून ती फाईल ठेवलेली आणि त्याच्यामध्ये जो सोनोग्राफीचा रिपोर्ट होता तो पण ठेवलेला तसाच खूप दिवसांपासून, पण आज मी फायनली तो दिला टाकून. आणि नेमका ते कपाट साफ ठेवत करत असताना भाजीवाला आलेला, मग भाजी घेतली तर मेथी घेतली ही. तर भाजी म्हणजे बरी आहे, मेथी चांगली भेटली, तीस रुपयाला भेटली, पण आता महागच आहे खूप त्याच्यामुळे, आणि मोठी पेंडी होती त्याच्यामुळे मी घेतली. आणि इथे कोथिंबीर पण घेतली, कोथिंबीर पण तीस रुपयाला पेंडी भेटली. आणि जी गावठी आपली असती कोथिंबीर ती होती, छान होती त्याच्यामुळे घेतली. दहा रुपयाची कोथिंबीर परवडत नाही आता आणायला, खूप दोन तीनच काड्या देतात गाळ्यावरती आणि मग ती परवडत नाही, त्यापेक्षा अशी पेंडी घेतलेली परवडते. आणि घेतली शिमला मिरची, तर मस्त आज ताजी भाजी मिळाली, कारण मोठ्या मार्केटमध्ये गेलेली दोन दिवस पण हिरव्या पालेभाज्या काहीच मला मिळाल्या नाहीत. तर साडेआठ वाजलेत आणि हे आलेले, पण यांना काम आलं, काय त्यांचं काम आहे त्याच्यामुळे ते गेलेत आणि ते म्हणले मी जेवणार नाही. तर मी साफ केली तर घेतलेली मेथीची भाजी आणि कोथिंबीर साफ करून ठेवली, लसूण सोललाय मेथीची भाजी करायला. तर आता स्वयंपाक तर म्हणजे भात आहे सकाळचा आणि आता मेथीची भाजी फक्त करणार आहे, चपाती आहे सकाळची, फक्त मेथीची भाजी बनवणार आहे. तर आत्ताच मेथीची भाजी आहे ते साफ केलंय, त्याचा कचरा पडलाय. आणि नशीब मी स्वयंपाक काय केला नव्हता, नाहीतर शिळा राहिला असता. तर इथं बघा कचरा सगळा लसूण वगैरे सोललेला. तर आता मारते मी झाडू. आणि आधी इथं रडतोय, त्याला पाहिजे आईस्क्रीम म्हणून रडतोय. आत्ताच कलिंगड कापून दिलेलं खाल्लंय आणि आईस्क्रीम साठी रडतोय. तर सिरियल बघत बघत सिरियल बघत बघत मेथीची भाजी, कोथिंबीर साफ केली. आता काही टेन्शन नाही, आता फक्त मेथीची भाजी बनवायची आणि जेवायचं, बस एवढंच.
तर hii friends, कालचा व्लॉग आज कंटिन्यू करते. तर जस्ट आत्ता बघा साडेतीन वाजून गेले, तर मी आले आत्ता दवाखान्यातून. हां, गर्दी होती, बाबूला घेऊन गेलेले.
बाबडे तिकडे मी चढलो पण मला काहीच नव्हतं.
शांत बस जरा, दोन मिनटं बाबू जरा शांत बस. तर भरपूर दिवस झाले माझे पाय एवढे दुखत होते ना, संध्याकाळी तर मला झोपच लागायची नाही, मी उठून बसायचे. आणि एवढे रात्री तर मला एवढा त्रास झाला ना, एकतर पडला पडला झोप लागते आणि नंतर जाग येते तेव्हा एवढं पाय दुखत असतात ना, झोप परत झोपच येत नाही, असं उठून बसावं लागतंय. आणि नंतर पाय दुखतात एवढं की झोपच लागत नाही. आज पण तसंच झालं, रात्री चार वाजता मला जाग आली आणि चार वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत मी अशीच बसलेले आणि झोपमोड झाली, त्याच्यामुळं ना डोकं पण माझं एका साईडनं दुखत होतं. तर इथं मेहंदी लागली आहे, एवढा डाग दिसतोय. हे बघा, ही मेहंदी लावलेली मी ती उठली आहे, त्याच्यामुळे इथे एवढा डाग दिसतोय, तसं दुसरा डाग नाही आहे काय. तर भरपूर म्हणजे भरपूर दिवस झाले माझे पाय, मी यांना पण म्हणत होते की पाय दुखतात पाय दुखतात, आणि असं जड काहीतरी ठेवावं असं वाटायचं पायावर, जड काहीतरी ठेवलं ना की बरं वाटायचं.
आमची मम्मी गोडी.
डेलीचं माझं झालेलं. आणि आता तर ना दिवसाचं पण दुखतायत पाय, भयंकर पाय दुखतात, असं आळस येतोय, काहीच काम करू वाटेना झालंय आणि जेवण पण जायना झालंय, असं झालंय बरेच दिवस झालं.
अरे ते तिकडे तिकडे पुढे ते होती.
तर हे मला म्हणले उन्हाळ्यामुळं कोणाला जेवण जात नसेल, दोन मिनिटं थांब, उन्हाळ्यामुळं त्रास होत असेल, पण जेवणाचा होऊ शकतो. पायाचं भरपूर दिवस म्हणजे बरेच महिने झालं दुखत होते, दवाखान्यात जाऊन दाखवेन दाखवेन म्हणलं पण काय नाही. पण रात्री मला लयच भयंकर दुखत होतं पाय, म्हणलं जाऊ दे एकदा डॉक्टरला दाखवून तरी यावं, काय म्हणतात डॉक्टर. तसं आम्ही तर म्हणत होतो कॅल्शियम वगैरे कमी असेल, हे पण म्हणले तसंच काहीतरी असेल. तर घरात तर फ्रूट्स वगैरे सगळं काय असतं, पण मी खातच नाही, मला इच्छाच नाही होत खायची त्यामुळं. आणि सॅलड पण आता चालू केलेलं थोडं थोडं खायला, बीट वगैरे एवढं आवडत नाही तरी पण खायला सुरुवात केलेली, पण लगेच इफेक्ट नाही होणार.
बडीच आवडेल तुला.
तर आत्ता गेले होते डॉक्टरकडं.
बाबडे तिकडून मला जीप दाखव.
आणि दोन मिनटं बाबू जरा.
हा
तर मला टाक्यांचा पण प्रॉब्लेम, म्हणजे दुखतायत टाके कधी कधी माझे, ह्याचे जास्त जेव्हा दगदग होते, दिवसभर काम होतं ना, तेव्हा मला एवढा त्रास होतो ना संध्याकाळी, म्हणजे चालायला खूप त्रास होतो, त्या टाके दुखतात.
बाबडे माझा जीप आपल्या
मग ते टाक्यांचं पण दाखवायचं होतं, बरेच दिवस झालं, म्हटलं आज चला आज दोन्ही पण काम करून यावं.
कारण आता स्कूल पण चालू होईल आणि नंतर काय स्कूल टाय चालू झाल्यावर काय नंतर टाईम नाही भेटत एवढा ह्यांना सोडण्यात आणण्यात एवढा दिवस जाणार आणि तेव्हा तर जास्त धावपळ होणार आहे. आता आधीचं पण दोघांचं टायमिंग वेगळं आहे, चेंज आहे. दोघांना दोन वेळा सोडायला आणायला, ह्याला पण असं चार वेळा होणार आहेत माझ्या आणि काम पण वाढणार आहे. त्यामुळं मग आले तर डॉक्टरनी गोळ्या किती दिल्यात तुम्हाला दाखवते. भयंकर गोळ्या दिलेत आणि एक महिन्याचा कोर्स सांगितलाय करायला. तर गोळ्या तर खायचा कंटाळा येतो, पण आता काय करणार. आणि इंजेक्शन पण दिलंय, तुम्हाला दाखवते गोळ्या किती. आता गोळी खायची आहे मला, गोळी खायची आहे, त्यामुळं म्हणलं आता गोळी खाऊन आता थोडा आराम करणार आहे. तर दाखवते गोळ्या किती, थांब जरा आधी. डॉ गोळ्यांनाच अकराशे रुपये फक्त गोळ्यांनाच गेलेत. तर सांगितलं डॉक्टर म्हणले ती पाणी वगैरे भरपूर प्या, सॅलाड वगैरे खायला सांगितलंय भरपूर, आणि म्हटलेत गोळ्यांनी फरक पडेल म्हणून. तरी पण मग बोलवले गोळ्या संपल्यानंतर ना, तर जो काय त्रास होता तो सांगितलाय, त्याच्यामुळं एवढ्या गोळ्या दिल्या ती. तर चला बघूयात आता विटामिन डीचे एक बॉटल ह्याच्यात बघा दिले, तर आठवड्याला एक बॉटल प्यायची आहे. विटामिन डीची कमतरता पण असेल बहुतेक, त्याच्यामुळेच दिलेत. बघू त्यांना काय आता फरक पडतोय काय होतंय. तर आता गोळ्या दाखवते तुम्हाला. जे ज्याचा कंटाळा किंवा जे नको वाटतं ना तेच येतं आपल्यासमोर. तर भरपूर दिवस मी टाळत होते जायचं, कारण मला दाताचं पण दाखवायचं होतं, हे जे दात किडलाय तो ते पण करायचं होतं, पण आता सगळंच एकदम आलंय. आता ह्या गोळ्या आज आली इथल्या दवाखान्यात, तर हे काय म्हणतात बघू. दाताचं म्हणले करून घे, कारण मला सुट्टीतच आता करून घ्यायचंय, परत काय टाइम नाही भेटणार, त्यामुळे सुट्टीतच हे दाताचं पण दाखवून घ्यायचंय. बघू आता हे काय म्हणतात त्याच्यावर आहे संध्याकाळी आल्यावर, आणि ते पण एकदा करून घेणार आहे, म्हणजे टेन्शन जाईल. पण पायाचं माझा भरपूर महिने झालं त्रास होत होता आणि आत्ता आत्ता जास्त व्हायला लागलेला, आणि त्याच्यामध्ये जेवण पण जाईना आणि कंटाळा पण येतोय. कंटाळा म्हणजे काहीच करू वाटेना एवढा कंटाळा येतोय. अंग सगळं असं जड झाल्यासारखं, आळस आल्यासारखं. बघू आता गोळ्यांनी काय फरक पडतोय का काय होतंय. महिन्याच्या गोळ्या दिलेत, कोर्स कंप्लीट करायचा, बघूया फरक काय पडतोय का नाही. तर चला जास्त वेळ नाही घालवत, तुम्हाला गोळ्या दाखवते आणि आजचा छोटासा व्लॉग इथे एंड करते.
तर गोळ्या आत्ता खायची होत्या त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते. तर रेड कलरच्या पॅकेटमध्ये रेड कलरच्याच गोळ्या होत्या, त्याच्यावर लिहिलेलं पण फॉलिक ॲसिडच्या, मग ह्या रक्तवाढीच्या फॉलिक ॲसिडच्या वगैरे गोळ्या असतील. तर बघूयात आता एक महिन्याचा कोर्स मी कंप्लीट करते, काय फरक पडतोय की नाही बघते. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की कमेंट्स पण करा आणि चॅनेलला सबस्क्राईब पण करा. चला बाय बाय.